प्रामाणिक नकल मिळवण्यासाठी नमुना अर्ज कसे लिहायचं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती दिसणार आहे, त्याच पद्धतीने तुम्हाला अर्ज लिहायचा आहे आणि कोणकोणते कागदपत्र त्या ठिकाणी अटॅचमेंट करायचं अर्जासोबत ते आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. तर बघा, प्रामाणिक नकल म्हणजे एखाद्या अधिकृत दस्तावेजी ऐवजी अधिकृत सर्टिफाय म्हणजे प्रत, उदाहरणार्थ सातबारा, जन्मदाखला, प्रमाणपत्र दाख प्रमाणपत्र दाखला, जमीन अभिलेख किंवा असे कोणतेही दस्तऐवज ज्यांची प्रत हवी असेल तर तुम्हाला हे अर्ज तुम्हाला लिहावं लागेल. बघा, म्हणजे तुम्हाला जर एखादं जुनं काही रेकॉर्ड तुम्हाला मागायचं असेल तर तुम्हाला हे अर्ज तुम्हाला लिहावं लागेल. अर्ज लिहिल्यानंतर तुम्ही तहसील कार्यालयामध्ये ज्या ठिकाणी तुम्हाला मागणी करायची त्या ठिकाणी तुम्ही अर्ज सबमिट करू शकता, नंतरच तुम्हाला ते प्रोव्हाइड केले जाते. तर अर्ज कट कसं लिहायचं तर बघा, संबंधित अधिकारी आणि आपण जसं अर्ज लिहितो तसंच तुम्हाला या ठिकाणी अर्ज दिसतं. संबंधित अधिकारी आणि तुमचं त्या कार्यालयाचं नाव त्या ठिकाणी लिहायचं आहे, नंतर पत्ता लिहायचा आहे, विषय काय आहे, विषय प्रामाणिक नकल मिळण्याबाबत अर्ज हे विषय लिहायचं. नंतर आपल्याला पुढची स्टेप्स सुरू करायचे. महोदय, माझं नाव या ठिकाणी तुमचं पूर्ण नाव असून मी माझा पत्ता सुद्धा या ठिकाणी लिहायचं आहे, पत्ता आपला लिहायचा आहे, गावाचं नाव लिहायचं आहे, येथे राहणार आहे. माझ्याकडे असलेल्या दस्तावेजाचे नाव उदाहरणार्थ सातबारा उतारा, जन्मदाखला, शिक्षण प्रमाणपत्र इतर या दस्तावेजाची प्रामाणिक नकल आवश्यकता आहे. तर बघा, कोणकोणते शैक्षणिक कागदपत्र किंवा कोणतेही असेल तुमचं डॉक्युमेंट ते त्याचं आवश्यकता आहे, तर तुम्हाला या पद्धतीने या ठिकाणी अर्जामध्ये उल्लेख करायचा. उल्लेख केल्यानंतर सदर दस्तऐवज खालील कारणासाठी आवश्यकता आहे ते कारण सुद्धा द्यायचं आहे. उदाहरणार्थ बँकेत कर्जासाठी, शैक्षणिक कामासाठी, कोर्टात सादर करण्यासाठी किंवा सरकारी कामासाठी, इतर कामासाठी तुम्हाला लागत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी उल्लेख करायचा आहे. अर्जासोबत मी आवश्यक कागदपत्रे जोडले आहे, आपण कृपया मला सदर दस्तावेजाची प्रमाणित नकल लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावी ही नम्र विनंती, असं तुम्हाला अर्ज लिहायचं आहे. नंतर आपला विश्वासू, तारीख, स्वाक्षरी, पूर्ण नाव, पत्ता, संपर्क क्रमांक हे तुम्हाला अर्ज शेवटी लिहायचं आहे. नंतर अर्जासोबत जोडायची कागदपत्रे कोणकोणते आहे, ओळखपत्र, आधार किंवा पेन किंवा इतर कोणतेही एक डॉक्युमेंट जोडायचे. मूळ दस्तावेजी ऐवजाची झेरॉक्स जर उपलब्ध असेल तर जोडायचं, नसेल तर काही हरकत नाही. आणि तिसरा आहे अर्जदारांचा फोटो जोडायचे त्या ठिकाणी लावायचे. आणि चौथा आहे स्वतः लिहिलेलं स्वयंघोषणापत्र त्या ठिकाणी जोडायचं आहे. तर या पद्धतीने आपला अर्जासोबत कागदपत्र जोडायचे. आणि अर्ज कुठे जाऊन सबमिट करायचे, जमिनीच्या कागदपत्रासाठी कार्यालय आणि तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही त्या ठिकाणी सबमिट करू शकता. आणि जन्म आणि मृत्यू प्रमाणपत्रासाठी स्थानिक नगर परिष नगर परिषद, महानगरपालिका आणि ग्रामपंचायतमध्ये तुम्ही त्या ठिकाणी जाऊन सबमिट करू शकता अर्ज. आणि शैक्षणिक प्रमाणपत्रासाठी तुम्ही कुठे जाऊन सबमिट करायचं, संबंधित शाळा, कॉलेज, शिक्षण मंडळमध्ये जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. तर बघा, हे प्रत्येक ठिकाणी आपल्याला तहसील कार्यालयामध्ये साठी आपल्याला जमिनीच्या कागदासाठी आणि जन्ममृत्यूसाठी ग्रामपंचायत, नगर परिषद, नगरपालिकामध्ये आणि कोर्ट शैक्षणिक कागदपत्रासाठी आपल्याला शिक्षण संबंधित कॉलेज असेल किंवा शिक्षण मंडळ असेल त्या ठिकाणी आणि कोर्ट दस्तावेजासाठी संबंधित न्यायालयाच्या रेकॉर्ड विभागामध्ये तुम्हाला करता येणार आहे. तर यासाठी हे अर्ज आपण लिहितो आणि हे कागदपत्र आपल्याला कोणकोणते कागदपत्र आपण या ठिकाणी अर्ज करताना आपल्याला जोडायचे आणि कोणकोणत्या डिपार्टमेंट, कोणत्या डिपार्टमेंटची माहिती तुम्हाला त्या ठिकाणी डॉक्युमेंट घ्यायचे तर त्या डिपार्टमेंटमध्ये जाऊन तू तुम्ही ते अर्ज सबमिट करू शकता. या पद्धतीने तुम्ही हे अर्ज करू शकतात. प्रामाणिक नक्कल मिळवण्यासाठी अर्जाचा नमुना हे तुम्हाला मी दाखवलं. या पद्धतीने अर्ज लिहायचं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.